काही आपल्याला काँग्रेस पक्षाने आपल्यावरती विश्वास दाखवलेला आहे, काय सांगाल आपण?
नमस्कार, मी ऋतिका डाफ मसमारे. मला काँग्रेस पक्षाने प्रभाग 21 मधनं उमेदवारी दिलेली आहे. मी सगळ्या वरिष्ठ नेत्यांचे खूप आभार मानते की त्यांनी मला संधी दिली आहे आणि मी माझ्या कामातनं ते संधीचं सोनं करेल. तर मी तसं मागील 3-4 वर्षापासून माझे कामं सुरूच आहे. जसे रस्त्याचे कामं असो किंवा नागरिकांच्या समस्या असो, त्याच्यावर आम्ही तर काम करणं सुरू आहे आमचं. आणि आता एवढा वर्ष निघाला आहे, आजपर्यंत जे काही नगरसेवक होते, माजी नगरसेवक, त्यांनी जे काही कामं केले आहे किंवा प्रशासनिक आता त्यांचंच आहे, म्हणजे सरकारी त्यांचीच आहे, पण त्यांनी जे कोणते कामं केले आहे ते फक्त रस्ता गटरचे कामं करून काही होत नाही आणि साईडला मोठ्या मोठ्या बिल्डिंगी बनवून पण काही होत नाही. त्याच्यासाठी युवकांसाठी तुम्ही काय केलं हे त्यांनी आजपर्यंत युवकांसाठी या प्रभागात काही केलं नाही. तर माझी अशी आता इच्छा आहे, जशी मी निवडून आली तर एक वाचनालय उघडायचं आहे. कारण जे युथ आहे ते बाहेर आपल्या प्रभागाच्या बाहेर जातात वाचनालयासाठी आणि इथे क्रीडा ग्राउंड नाही आहे, जलतरण नाही आहे, खूप साऱ्या महिलांसाठी पण काही सोय नाही आहे इथे. जेवढ्या शासनाच्या ज्या योजना येतात महिलापर्यंत पोहोचतच नाही. आता या सरकारने जसं लाडकी बहीणचं एवढा गाजावाजा केला, काय झालं शेवटी ते तुम्हाला माहीतच आहे. पण आता ज्या शासनाच्या ज्या छोट्या छोट्या ज्या असतात, जसं आरोग्यासाठी झालं किंवा घरगुती काय झालं, त्या स्कीम कोणाकडेच पोहोचत नाही. तर ते पोहोचवणं माझं काम आहे, मी त्यांच्यासाठी करेन. आणि महिलांसाठी ज्याही सुरक्षा राहतील त्या सगळ्या गोष्टीची जबाबदारी मी घेणार आहे. आणि माझं हेच प्रयत्न राहील की जास्तीत जास्त ज्या नागरिकांच्या समस्या आहेत त्या सॉल्व्ह करायच्या. बस त्याच्यासाठीच मला आता मी विनंती करते की 15 जानेवारीला, येणाऱ्या 15 जानेवारीला मोठा येणाऱ्या 15 जानेवारीला पंजाला वोट देऊन जास्तीत जास्त संख्येने मला निवडून आणावं. धन्यवाद.
काही एक प्रश्न असा होता की भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांचं म्हणणं आहे की नागपूर महानगरपालिकेमध्ये 120 पेक्षा जास्त जागा ह्या भाजपच्या राहणार आहे, काय सांगाल?
त्यांचं तसंही तुम्हाला माहितच आहे, हरवेळेस त्यांचे ते बोलणं असतात, पण यावेळेस असं आहे की जास्तीत जास्त जागा युथच्या येणार आहे आणि काँग्रेस पक्षाच्याच येणार आहे. कारण लोक चिडून गेले, त्यांना पण आता परिवर्तन पाहिजे आहे, नवीन चेहरे पाहिजे आहे. आणि त्यांच्या पण ज्या आता जे राहते ना जनरेशन, त्या जनरेशनचे पण वेगवेगळे काहीतरी आयडिया असतात की त्या पूर्ण आता त्या कामातून सांगतील तुम्हाला कसं करायचं, काय करायचं. त्यासाठी आता एवढे युथ आहे आमचं, ते सगळे सोबत आहे आणि आम्ही निश्चितच निवडून येऊ.
ताई, आपण नागपूर महानगरपालिकेवरती नगरसेविका म्हणून निवडून आल्या तर पहिलं काम काय राहणार आहे?
सगळ्यात पहिले तर मी तुम्हाला सांगितलंच आहे की मला वाचनालय इथे ओपन करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जे आता ज्या शाळा आहे, सरकारी ज्या कॉर्पोरेशनच्या शाळा आहे, त्यांना पण मला आता CBSE स्टेटचं नवीकरण करून हे करायचं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आमच्या प्रभागामध्ये एक दही बाजार म्हणून खूप जुनं बाजारपेठ होतं, ते त्यांनी बंद करून दिलं. आणि याच्यामध्ये लोक बाहेर बाहेर जातात भाजीपाला घ्यायला, पण तेव्हा जेव्हा सुरू होतं तेव्हा एकदम फ्रेश भाजीपाला भेटायचा. तर ते मला पुन्हा नवीनीकरण करून घ्यायचं आणि ते पुन्हा ओपन करायचं आहे.
ताई, येणाऱ्या 15 जानेवारीला जनतेला काय आव्हान राहणार?
हेच आव्हान आहे की 15 जानेवारीला मोठ्या संख्येने येऊन पंजाला वोट द्या. अर्चनाताई सिडाम, मनीषदादा उमरेडकर, ऋतिकाताई डाफ आणि भावेश तलमले हे पंजाचे चार उमेदवार आहे. यांना मोठ्या संख्येने निवडून आणायचं आहे आणि माझा वर्ग आहे क.